नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogs मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी बनवणार आहे सुरणाची भाजी आणि सुरणाचे काप. तर इथे मी सुरण घेतलेलं आहे. आता सुरण मी कट करून घेते आधी. हे बघा, आणि ही साल असते ना याची ती काढून घ्यायची आहे. सुरणाचे असे काप करून घेतलेले आहेत, साल काढून घेतलेली आहे आणि आता ह्याचे मी छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहे. सुरणाचे काप करून घेतले, त्याच्यामध्ये पाणी घातलं. आता ह्याच्यामध्ये चार पाच कोकम घालते, कारण सुरणाला खाज असते त्यामुळे कोकम घालायचं म्हणजे खाज जाते. आणि आता मी हे बॉईल करून घेणार आहे, उकडून घेणार आहे. आता सुरणाचे काप बनवण्यासाठी मी सुरण कापून घेते. साल काढून घेतली आहे, आता ह्याचे काप करून घेते. सुरणाचे काप करून घेतलेले आहेत आणि हे सुद्धा मी उकडून घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये पण कोकम घालणार आहे. तर पाच सहा कोकम घातलेले आहेत आणि हे पण खूप जास्त असे उकडायचे नाही आहेत, तर नव्वद टक्के मी हे उकडून घेणार आहे. हे बघा, काप शिजवून घेतलेले आहेत. आता मी हे काढून घेते. हे बघा, असे पूर्ण शिजवले नाही आहेत, मी नव्वद टक्के शिजवले. चवीपुरतं मीठ घालून घेते, थोडीशी हळद आणि मसाला घालते थोडा. आता हे आपण छान ह्याला लावून घेऊया. हळद, मीठ आणि मसाला सुरणाच्या कापाला छान लावून घेतलेला आहे. इथे सुरण छान शिजवून घेतलेलं आहे. हे बघा, तर हे काढून घेते, त्यातलं पाणी घेणार नाही आहे. सुरणाच्या भाजीला फोडणी देते. टोपामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी राई घालून घेते. त्यानंतर याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा, यामध्ये पाव चमचा हिंग, यामध्ये आता अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, दोन चमचे लाल तिखट. मसाला छान परतून घेतलाय. याच्यामध्ये वाटण घालते, खोबरं, लसूण आणि कांदा भाजून घेतलेला आहे आणि छानसं बारीक वाटण घेतलंय. आता खोबरं घालून छान परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता मी सुरण घालते शिजवलेला. यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि उकडलेला एक बटाटा घालते. त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालून घेते. मीठ घालून घेतलेलं आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि गॅ-, गॅसची फ्लेम स्लो करते. दहा मिनिटं छान शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो करून दहा मिनिटं भाजी छान शिजवून घेतलेली आहे. बघा, आता आपली, अ, सुरणाची भाजी तयार आहे. सुरणाचे काप आता फ्राय करून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये रवा घालून घेते. आता मी हे सगळे तळणार नाही आहे, तर थोडेसेच तळणार आहे, म्हणून मी ते थोडंसंच घेतलेलं आहे इथे पीठ. ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालते, थोडासा मसाला मिक्स करून घेतलं आणि ह्या कापांना असं हे लावून घेऊया आपण आणि हे आता आपण फ्राय करून घेऊया.
पलटवून घेते असे. बघा असे छान पलटवून मी हे तळून घेतलेले आहेत. आणि सुरण शिजलेलं आहे, आपण नव्वद टक्के सुरण शिजवून घेतलेला होता, त्यामुळे फार जास्त ठेवायचे नाही आहे. सुरणाची भाजी आणि सुरणाचे काप तयार आहेत. तर सुरणाची भाजी आणि सुरणाचे काप तयार आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.